हो, आपण सर्वजण मागच्या 2 दिवसापासून आज 4 वाजता GR येणार, उद्या 4 वाजता GR येणार, सकाळी उठल्याबरोबर आपला दिवस अपेक्षेनं चालू होत होता आणि संध्याकाळ होत असताना 6 वाजताना आंदोलन संपत असताना आपण काही प्रमाणामध्ये निराश होऊन, परंतु तेवढीच उर्मी उद्या येण्याची घेऊन इथून जात होतो. मित्र हो, CF फंडामधून आपल्याला अनुदान भेटणार यासाठीची जी काही फाईल शिक्षण मंत्र्यांनी किंवा शिक्षण खात्याकडून अर्थ खात्याकडे पाठवली होती, अर्थ खात्याची सही होऊन शिक्षण विभागाने पाठवलेली जी काही फाईल आहे मुख्यमंत्र्याकडे गेली होती, ती परत आलेली आहे. तिच्यामध्ये नियंत्रण कक्षाची आणखी ज्या काही काय खुट्या आहेत त्या मारल्या गेलेल्या आहेत आणि अर्थ खात्यानं असं सजेस्ट केलेलं आहे. आपल्याला सगळ्यांना अपेक्षा काय होती, आज शासन आदेश निघायला पाहिजे, पण अर्थ खात्यानं असं सांगितलंय की शिक्षण खात्याकडे पैसा उपलब्ध आहे, तुमच्याकडे जो काही अखर्चिक निधी आहे त्या अखर्चिक निधीमधून तुम्ही वितरण करायला हरकत नाही.
पाय भामटे.
अखर्चिक निधीची प्रस्ताव तुम्ही पाठवा, अखर्चिक निधी खर्च करण्यासाठीची परमिशन अर्थ खातं शिक्षण खात्याला देईल आणि त्यामधून तुम्ही निधी वितरणाचा आदेश काढा. पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, अर्थ खात्याकडून अशीही समजली की ह्या द्यायचा जो काही पैसा आहे त्या पैशाची पुरवणी मागणी आधीच मंजूर झालेली आहे, पुन्हा नव्यानं तुम्ही पुरवणी मागणी का पाठवली? एकतर पुरवणी मागणी पहिली रद्द करा, नाहीतर पहिली रद्द केल्याशिवाय दुसरी मंजूर करता येणार नाही. एकंदरीत शिक्षण खातं एकतर पहिली पुरवणी मागणी आपली मंजूर असल्यामुळं, टोकन ग्रांट मंजूर असल्यामुळं अर्थ खात्याची नुसती परमिशन घेऊन निधी वितरणाचा शासनादेश त्यांनी करायला पाहिजे होता, तो केला नाही. दुसरा भाग, आपल्याकडे अखर्चिक निधी आहे, त्या अखर्चिक निधीचा विनियोग करण्यासाठी एका हेडमधलं पैसा दुसऱ्या हेडमध्ये परावर्तित करून खर्च करण्यासाठीचा निधी वितरणासाठीचा आदेश काढणं यासाठीची परमिशन शिक्षण विभागानं घ्यायला पाहिजे होती. तशाही प्रकारचा प्रस्ताव शिक्षण खात्यानं अर्थ खात्याकडे पाठवला नाही आणि दुर्दैव असं की त्यामुळं CF फंडाची त्यांनी प्रस्ताव पाठवला आणि CF फंडाचा जो पाठवलेला जो काही प्रस्ताव आहे तो प्रस्ताव स्पष्टपणे जरी नाकारला नसला तरी नाकारला असं म्हणायला हरकत नाही.
महाराष्ट्र शासनाचं कार्यालय, महाराष्ट्र.
त्यांनी काय सांगितलंय, पैसा तुमच्या जवळच पडून आहे, तो पैसा पडून असलेला खर्च करा, एवढंच त्यांनी सांगितलंय. म्हणजे CF फंडामधून आपल्याला पैसा मिळणार नाही. तो पैसा कुठून मिळणार आहे, तर शिक्षण खात्याकडे पडून असलेला पैसा. म्हणजे आपला शासनादेश निघणार आहे का? नाही निघणार.
मग आपली जी काही अपेक्षा आहे ती अपेक्षा फेल झाली का नाही? बरं, आपण इथून काय करत होतो? ही वास्तव परिस्थिती आपल्याला कुणाबरोबर शेअर करायला पाहिजे होती, कुणाबरोबर चर्चा करायला पाहिजे होती? आझाद मैदानामध्ये बसून चर्चा करून फायदा होणार होता? मंत्रालयामध्ये जे काही कुत्र आहे त्या कुत्र्यासारखं फिरून फिरून वास घेण्यामधून, माहिती घेण्यामधून आपल्याला फायदा होणार होता? ऑथेंटिक ओरिजिनल माहिती आपल्याला शिक्षण मंत्र्याबरोबर चर्चा करून, त्यांच्याबरोबर शेअर करून, त्यांच्याबरोबर विचार विनिमय करून, चर्चा करून त्यामधून मार्ग काढला असता.
हवा करून घेतली तिनं तिची.
2 दिवसापासून शिक्षण मंत्र्याची भेट मागितली आपण, पण शिक्षण खात्याच्या मंत्र्यांनी आपल्याला भेट दिली नाही. म्हणजे एकंदरीत शिक्षण खात्याचा भोंगळ कारभार. शिक्षण खातं जे काही आहे ते स्वतःच काम.